पाथरी मतदारसंघाचे विकासरत्न लोकनेते माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोहिनूर कंस्ट्रक्शन पाथरी, तालुका परभणी, जिल्हा परभणी. झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांना वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या अनंत अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक कोहिनूर कंस्ट्रक्शन पाथरी, तालुका परभणी, जिल्हा परभणी.